श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1704 या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण नवमी, मंगळवार, दिनांक 24 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21/8/1993, बैठक क्रमांक 163, भाग 18. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या भागातील पुढील भागात हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपल्या गुरुपौर्णिमेची प्रथा मुस्लिम समाजातही पाळणे सुरू झालेले आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या सर्व परंपरा पाळणं जरुरीचं आहे. पूर्वीच्या ऋषीमुनींना खूप शक्ती सामर्थ्य होते व त्यांनी ती शक्ती स्वतःच्या सुखासाठी, फायद्यासाठी कधीही वापरली नाही. त्याचवेळी त्या ऋषीमुनींच्याकडे कामधेनू गायही होती की जे काही मागितल्यावर ती सर्व काही देत असे, परंतु त्यांनी त्या कामधेनूकडेही कोणत्याही प्रकारचे ऐश्वर मागितले नाही. त्यामुळे या भूमीचे दारिद्र्य कायम राहिले. दैवी संपत्तीचा उपयोग चमत्कार अगदीच गरज पडल्यावर करावा अशी पद्धत आहे. आमच्यासारख्यांच्या हातात सर्व सत्ता असली तरी आम्हाला वैराग्य आलेले असते. श्री रामदास स्वामी सुद्धा त्यांच्याकडे शक्ती असूनही त्यांच्या शिष्यांना गावात जाऊन भिक्षा मागून आणण्यास सांगत असत. मी सुद्धा तशीच अधिकारी व्यक्ती असल्याने मलाही कोणाच्याही धनाढ्य माणसाच्या स्वप्नात जाऊन आपल्या आश्रमाच्या कार्यासाठी रक्कम मागता येईल, पण मीही त्याच परंपरेतील असल्याने तसे कधीच करणार नाही. मीही तुम्हाला रामदास स्वामींच्या शिष्याप्रमाणे घरोघरी हिंडून या कार्यासाठी देणग्या गोळा करण्यासाठी सांगत असतो. हे सर्व तुम्ही लक्षात घ्या. तुम्हा सर्वांना काय हवे आहे हे आमच्या लक्षात आलेले असतेच. तुम्हाला जे हवे आहे ते मी कधीही देऊ शकतो, परंतु त्यासाठी तुम्ही शरणागत बुद्धीनेच येणं जरुरीचे आहे व सतत सेवा करण्याचे तुम्ही घेतलेले व्रत मला दिसणे जरुरीचे आहे. तुम्हाला जे हवे आहे ते मला देणं खूपच सोपे आहे, कारण हा देण्याचा प्रकार मला काही नवा नाही.
ही देत राहण्याची मागची म्हणजे मागल्या जन्माची सवयच पुढे मला फक्त चालू ठेवायचे आहे इतकेच. काळ मागूनच पुढे चालत असतो, त्यामुळेच हे घडत असते. तुम्ही कोणीही आमच्यासारख्याची परीक्षा पाहू नका. तुम्ही इथे मला विष मागितले तर तुम्हाला विषच मिळेल, तेव्हा योग्य तेच मागा. नंतर पश्चातापाची पाळी येता कामा नये. खरे पाहता तुम्हा सर्वांना आम्ही तुम्हाला हवे असणारे न मागता देतच असतो, परंतु तुम्ही कोणीही जिज्ञासू ज्ञाते नसल्याने अशा गोष्टी तुम्हाला लक्षात येत नाहीत. आम्ही जे सोहळे पाळीत असतो ते आमचे पावित्र्य टिकवण्यासाठी पाळीत असतो. या मार्गात पावित्र्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही भक्तांनी सुद्धा प्रत्येकाने आपापले पावित्र्य वाढवण्याचा सतत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. जेव्हा तुमचे दुर्गुण नाहीसे होतील तेव्हाच तुमची पवित्र बनण्याकडे वाटचाल होईल. पण हे घडणे तसे फार अवघड असते. त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने दरवर्षी एक एक दुर्गुणापासून दूर होत गेलात तरी पुढील 5-10 वर्षात तुमच्या सर्वांच्या ठिकाणी विशेष प्रकारचे पावित्र्य निर्माण होईल. त्या दृष्टीने तुम्ही गुरुपौर्णिमेसारखा दिवस अतिशय पवित्र व महत्त्वाचा पाळा. त्या दिवशी तुम्हाला चरणस्पर्श मिळत असतो, तेव्हा चरणांवर मस्तक ठेवीत असताना तुम्ही प्रत्येकाने एक एक दुर्गुण सोडण्याचा निश्चय करा. तुमच्यामध्ये जे दुर्गुण आहेत ते तुम्हाला सर्वांना ठाऊक असतीलच. तुमच्या जीवनात उन्नत अवस्था कधी येईल याचा ध्यास सर्वांना लागणे जरुरीचे आहे. तुम्ही जसजसे ह्या शक्तीची सेवा अधिकाधिक कराल तेव्हाच तुम्हाला या ईश्वरी शक्तीची कल्पना येईल व आपल्या गुरूंची योग्यताही लक्षात येईल. आपल्या गुरूंची योग्यता कळून येण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त लवकर निःसंशय होऊन त्यांचे जवळ भावनेने व भक्तीने जाणे जास्त जरुरीचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जे गुरु शिवाच्या परंपरेतून आलेले असतील त्यांनाच फक्त व्यासपूजा करून घेण्याचा अधिकार आहे. तशी पूजा करून घेण्याचा अधिकार कोणाही संत व्यक्तींना तसेच गृहस्थाश्रमी गुरूंनाही नाही. हे सर्व मी तुम्हाला शास्त्राप्रमाणे सांगत आहे. माझा कोणाही व्यक्तीवर तसा रोष नाही. प्रापंचिक व ब्रह्मचारी गुरूंच्यामध्ये खूप फरक असतो. त्यांचे दर्जे व आध्यात्मिक अधिकार वेगवेगळे असतात. प्रपंचवायिकाचा मूळ स्वभाव कधीही बदलत नाही. बदलला गेलाच तर फार थोड्या वेळात परत मूळ स्वभावाकडे वळतो. तुम्ही सर्वांनी सदैव या शक्तीवर विश्वास ठेवा व या चरणांची सेवा करण्याची एकही संधी सोडू नका. मध्यंतरी आपल्यापैकी एका भक्तावर संकट आले होते. तो भक्त तरुण असून परदेशात शिक्षणासाठी गेला आहे. तिथे तो एकदा त्याच्या मित्रांबरोबर बोटीतून सहलीला गेला असताना अचानक नदीत पडला गेला. तो कसा पाण्यात खाली पडला ते त्यालाच ठाऊक. त्याला तसे पोहता येत होते, पण पाण्यात पडल्यावर ते नदीचे मोठे पात्र पाहून तो घाबरून गेला.
काय करायचे काही त्याला सुचेना. अखेरीस त्याने शेवटचे हत्यार बाहेर काढले. माझी त्याला आठवण आली व लगेच त्याने माझा धावा सुरू केला. त्याबरोबर त्याला धीर आला व कसाबसा तो परत बोटीवर चढून आला व सुखरूपपणे वाचला. तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनात उत्तम आधार देणारी व्यक्ती असल्यानेच त्यांच्याच आशीर्वादाची मोठी शक्ती तुमच्या सर्वांच्या मागे सदैव सहाय्यासाठी उभी असते. परंतु भक्तांनाही तेवढाच विश्वास या शक्तीवर ठेवणं आवश्यक आहे. तसा जोपर्यंत या शक्तीवर व व्यक्तीवर तुमचा विश्वास बसणार नाही तोपर्यंत तुमच्यावर कोणतेही संकट आले की तुमची फजितीच होणार. असाच एक प्रसंग पूर्वी मी एकदा मुंबईला गेलो असताना घडला होता. तेथील भक्तमंडळींनी मला एकदा समुद्रात बोटीतून फिरवून आणण्याचे ठरवले. मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बोटीत सर्व भक्तांसमवेत बसलो. बोट सुरू झाली. तेव्हा वारा हळूवार होता व समुद्रही तसा शांतच होता. सर्व भक्त खुशीत होते. मला एकदम त्यांची परीक्षा घ्यावी असे वाटले, म्हणून मी आमच्या मार्गाने युक्तीने समुद्राला मोठ्या लाटा आणून पाणी हलवून दिले व वाराही जोरात यावा अशी परिस्थिती निर्माण केली. त्यामुळे जे व्हायचे तेच झाले. आमची बोट पाण्यात जोरजोरात हेलकावे खाऊ लागली. सर्व भक्तमंडळी घाबरून गेली. प्रत्येक भक्त स्वतःच्या जीवाची काळजी करू लागला. मी त्यांच्याबरोबरच होतो व माझ्या जीवाची कोणीही काळजी केली नाही. खरे पाहता मी तिथे प्रत्यक्ष हजर असताना त्या सर्व भक्तांवर कसलेही संकट येणारच नव्हते व काहीही विपरीत घडले नसते हे निश्चितच. परंतु सर्व भक्त त्यावेळी घाबरून गेले व ते सर्व तिथेच माझ्या परीक्षेत सपशेल नापास झाले. गुरूंच्यावर खरे पाहता तेवढा त्यांनी विश्वास टाकायला काहीच हरकत नव्हती. त्या शक्तीचा प्रभाव जोपर्यंत तुम्हाला ठाऊक नसेल तोपर्यंत हे असेच घडणार आहे. तेव्हा त्या शक्तीचा प्रभाव जाणून घेण्यासाठी त्या शक्तीची चरणांची सदैव सेवा करून तिच्याशी तुम्ही एकरूप होणेच जरुरीचे आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सतत प्रयत्न करीत राहा. तुम्ही तसे प्रयत्न केल्यावर त्या शक्तीचा निश्चितच अनुभव येईल. माझेही त्यासाठी तुम्हा सर्वांना सदैव आशीर्वाद आहेत. श्री गुरुदेव दत्त.